जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khandesh आणि मी विजय आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज 9 ऑगस्ट 1925 रोजी घडलेल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यात काकुरीकांड हे क्रांतिकारकाच्या धाडसाचे सोनेरी पान लिहिले गेले. या घटनेच्या निमित्ताने क्रांतिकारकांनी इंग्रज सरकारला मुळापासून हादरून टाकले होते. या घटनेच्या बरोबर 19 वर्षानंतर याच धाटणीची खजिना लुटीची यशस्वी घटना खान्देशच्या धर्तीवर आजच्या dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या चिमठाणे गावाजवळील साळवे फाट्याजवळ असलेल्या टेकडीवर घडली होती. याच ठिकाणी रोडावर आता मी जिथे उभा आहे याच ठिकाणी पहिले चढाव होता. रस्ता तयार करताना चढाव तोडून रस्ता तयार करण्यात आला आहे आणि याच ठिकाणच्या समोरच्या मोकळ्या जागेवर या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ kranti smarakh तयार करण्यात आले आहे. या घटनेची कल्पना क्रांतिकारकांच्या मनात कशी आली आणि नेमकी घटना कशी घडली ते पाहूया. सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांनी 1942 ते 1946 या 4 वर्षात भूमिगत राहून प्रतिसरकार उभारले होते. अशातच पश्चिम khandesh म्हणजे आजचे dhule आणि nandurbar जिल्ह्यातील ब्रिटिशांच्या खजिन्याबद्दल स्थानिक क्रांतिकारकांना माहिती होती. जर हा खजिना लुटला तर prati सरकारसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची फळी उभी करता येईल हे त्यांनी हेरून हा खजिना लुटण्याचा बेत क्रांतिकारकांनी आखला. साधारण 30 मार्च 1944च्या आसपास साताराहून आलेल्या 16 बंदूकधारी क्रांतिकारकांनी बोरकुंड गावाजवळील एका शेतात कोणाच्याही नजरेत येणार नाही अशा प्रकारे तळ ठोकला. 2 क्रांतिकारी इंग्रजांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवून त्यांची माहिती क्रांतिकारकांना देत असत. या दरम्यान 14 एप्रिल 1944 रोजी इंग्रजांचा 5.5 लाख रुपयांचा खजिना धुळ्याहून नंदुरबारकडे नेण्यात येणार असल्याची पक्की खबर क्रांतिकारकांच्या हाती आली. लुटीच्या योजनेची आखणी करण्यात आली. क्रांतिकारकांच्या छोट्या छोट्या तुकडीत विभागून योजनेतील विविध टप्प्यांची जबाबदारी त्यांच्यावर सोपविण्यात आली आणि तो दिवस उजाडला. 14 एप्रिल 1944 हा इंग्रजांचा खजिना घेऊन जाणारी गाडी धुळेहून नंदुरबारकडे निघाली आणि नंदुरबारवरून ती पुढे सुरत मार्गे मुंबईपर्यंत पोहोचणार होती.
धुळ्यावरून nandurbar कडे मार्गस्थ झाली, परंतु चिमठाणे येथे पोलीस चौकी असल्यामुळे तेथे खजिना न लुटता आज आपण जिथे उभे आहोत त्या क्रांती स्मारकासमोरील रस्त्यावरच गाडी लुटण्याची म्हणजे या खजिना लुटण्याची जागा निश्चित करण्यात आली. नियोजनप्रमाणे गाडीचा पाठलाग चालू होता. क्रांतिकारकांचे दोन गट आपण गावाला चाललोत अशा पिशव्या घेऊन चिमठाण्यापुढे निघून गेले, तर दोन गट चिमठाण्यापासून जवळ असलेल्या एक हॉटेलच्या ठिकाणी वाट बघत होते. हॉटेलजवळ एक पोलीस शिपाई उभा होता. हॉटेलजवळील क्रांतिकारकांच्या गटाने त्या पोलिसांबरोबर गप्पा मारत चहा पाजला व गप्पांमध्ये गुंतवून आम्ही दोंडाईच्या जवळील मालपूर गावात लग्नाला जात आहोत, त्यासाठी आम्हाला गाडीत जागा मिळवून द्या अशी विनंतीचा बनाव त्यांनी केला. जवळपास सकाळी 10:30ला गाडी हॉटेलजवळ पोचली. या विनंतीला यश मिळून त्यांनी गाडीत प्रवेश मिळवला. गाडीत चालक शेजारी खजिनदार कारकून व मागे सुरक्षेसाठी शस्त्रधारी पोलीस बसलेले होते. चिमठाणेपासून 2 किलोमीटर अंतरावर खजिन्याची गाडी आल्यावर गाडीतील एका क्रांतिकारकाने उलटी व खोकल्याचे नाटक करीत गाडीच्या खिडकीबाहेर डोकावून लाल रुमाल दाखवत रस्त्याच्या कडेला लपून बसलेल्या गटाला इशारा दिला. हा गट रस्त्यातील एक चढत्या ठिकाणी म्हणजेच याच ठिकाणी अचानक भांडण करत गाडीसमोर येऊन थांबला. या भांडणामुळे काही क्षणासाठी गाडीतील खजिन्यासाठीच्या रक्षणाकरिता तैनात असलेल्या पोलिसांचे लक्ष विचलित झाले. याच संधीचा फायदा घेत गाडीतील क्रांतिकारकांनी पोलिसांना काही समजण्याच्या आत झटापटीत त्यांच्या हातातील बंदूक हिसकावून घेतल्या. क्रांतिकारी गाडीत बाहेर पडून हवेत गोळीबार करत वंदे मातरम अशा घोषणा देत होते. दरम्यान क्रांतिकारकांनी जखमी पोलिसांना झाडाखाली बांधून क्रांतिकारी तिथून 5,50,000 रुपये ऐवज घेऊन पसार झाले. तोपर्यंत या घटनेची माहिती शिंदखेडा पोलिसांना लागून पोलीस क्रांतिकारकांच्या शोधात निघाली. क्रांतिकारकांच्या मागावर असलेल्या पोलिसांचा आणि क्रांतिकारकांची चकमक संध्याकाळी रुदाने गावाजवळील एका शेतात उडाली. दोन्हीकडून गोळीबार झाला, पण लवकरच अंधाराचा फायदा घेत क्रांतिकारी तिथून पसार झाले. वेगवेगळ्या मार्गांनी साताऱ्यापर्यंत पोहोचले. लुटीनंतर खजिना महाराष्ट्रातील अनेक क्रांतिकारकांना स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी वाटण्यात आला. या लुटीत साताऱ्याच्या मंडळीसह dhule जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकांनी सक्रिय सहभाग घेतला.
यापैकी बरेच क्रांतिकारी पकडले गेले. पुढे 2 वर्षे त्यांच्यावर खटला चालवला गेला. खटल्याअंती 18 फेब्रुवारी 1946 रोजी व्यंकटराव धोबी, शंकर पांडू माळी, धोंडीराम तुकाराम माळी यांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली, तर विष्णू पाटील, शिवाजी सावंत यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या संपूर्ण घटनेने इंग्रज सरकार हादरून गेले होते. या घटनेच्या माहितीबाबत जिल्ह्यात अनेक चर्चा आहेत. मात्र यातले खरे शिलेदार कोण किंवा ही घटना नेमकी कशी घडली याबाबत सविस्तर माहिती घेण्यासाठी या घटनेवर आधारित याच घटनेतील एक भाग असलेले डॉक्टर उत्तमराव पाटील यांनी स्वतः लिहिलेले व महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या क्रांतीपर्व या पुस्तकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र हे पुस्तक उपलब्ध होऊ शकले नाही. मात्र याची PDF मिळाली. या पुस्तकाला वाचत असताना अंगावर काटे येत होते. काय ते नियोजन, काय ती निवडून घेतलेली माणसे, अत्यंत सूक्ष्म नियोजन करून यशस्वी खजिना लूट कशी असेल ती मंतरलेली वेळ, याचाच विचार करावा. याच घटनेने स्वातंत्र्य लढ्यात खानदेशचे योगदान किती आगळे वेगळे आहे हे दाखवून दिले. या पुस्तकाची PDF आपल्या सर्वांनाही वाचण्याची नक्की उत्सुकता निर्माण झाली असेल, म्हणून या पुस्तकाची PDF या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. अशाच खानदेशातील ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक माहिती तसेच आपल्या खानदेशातील व्यक्तींनी दिलेले देशासाठी व जगासाठी दिलेले योगदान याबाबत अनेक व्हिडिओ मी या चॅनलवर तुमच्याशी शेअर करणार आहे. तरी khandesh with Vijay या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या खानदेशातील जगाच्या पाठीवर कुठेही असतील तिथपर्यंत व आपल्या मुलामुलींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा ही तुम्हाला विनंती. कारण इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही, हाही एक इतिहास आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khandesh. धन्यवाद.